श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांचा हिताचा उपदेश लोभायोजित धर्माने वागा लोभी पुजाऱ्याने स्वामी समर्थांना पुण्यस्नान करण्यासाठी धन मागितल्याने त्यांनी तिथून जाणे निघून जाणे सेतुबंद रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत तेथील एक पुजारी अतिशय धन लोभी होता द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे एकदा अक्कोलकोट निवासी श्रीस्वामी समर्थ प्रत्येकांना सांगत असे श्रीस्वामी समर्थ तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले श्री स्वामी म्हणाले आम्ही निर्धन संन्याशी दिगंबर कोठुनी द्यावा तुम्हा कृ क्र कर, कर व्यर्थ किरकिर करू नका त्यावर पुजारी म्हणाला धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निरर्थक त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडेल हे ऐकून श्री स्वामी समर्थ तात्काळ तेथून निघून गेले दोन अचानक तीर्थकुंडात किडे पडणे आणि पुण्यस्नानाविना पुजाऱ्याचे उत्पन्न बुडणे स्वामी गेल्यावर अचानक Isis... त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान करू शकत नव्हते आणि करतही नव्हते त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बिडाले पुजाऱ्याने अनेक उपाय योजले पण सर्व व्यर्थ ठरले पुजारी शंकचा शंकराचार्यांना शरण जाणे आणि त्यांनी कठोर शब्दात पुजाऱ्याला त्याची चूक सांगूनही उपायही सांगणे कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्याकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्र प्रकार समजला आचार्य पुजाऱ्याला म्हणाले श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली धन लोभे पूजिता देवत्रिकाल धनात लोकांचा करिता छळ ब्रह्मकुळी जन्मुनी कृत्य अमंगल आचारिता कैसी दुर्मती आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा आणि उपदेश केला सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे मृदुवचने संतोषावे सद्धर्मानेच धन आणि यश मिळेल पुजाऱ्याने स्वामी समर्थांना शरण जाणे आणि स्वामींनी त्याच्यावर कृपा करणे नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली श्री स्वामी समर्थ म्हणाले शंकराचार्यांच्या बोधमृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल भाव तसे फळ जशी भावना तसा देव स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपावर दहस्त ठेवला त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले पुजाऱ्याने वर्तन पालटले सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला आणि शेवटी सांगितलं लोभ सोडा आणि धर्माने वागा हा संदेश दिला स्वामींनी श्री स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हिताचा उपदेश केला आहे म्हणजेच हितोपदेश केलेला आहे या स्वामी समर्थांच्या गोष्टी तुम्हाला आवडली का आणि आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका म्हणजे असेच नवनवीन तुम्हाला गोष्टी पाहायला मिळतील ऐकायला मिळतील श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ